नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती, रणधुमाळी आता जोरदारपणे सुरू झालेली असतानाच सातारा जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. याच अनुषंगाने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता जोरदार मोर्चेबांधणीला वेग आला असून भारतीय जनता पक्षाकडून फलटण तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असतानाच आता फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांना सोबत घेणार का, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचं कारणही असंच आहे, भारतीय जनता पक्षाची सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ताकद आहे. गेल्या 3-4 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जोरदारपणे ताकद वाढलेली आहे. 65 सदस्य संख्या असलेल्या सातारा जिल्हा परिषदेवरती एकाती सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यामध्ये रणनीती अवलंबली जात असताना जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रमुख विरोधी पक्ष असल्याचं सध्या तरी चर्चेत येत आहेत. भारतीय जनता पक्षाला सत्तेमधून रोखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रणनीती अवलंबित असल्याचं चित्र सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि याचाच प्रश्न हा फलटण तालुक्यामध्ये मात्र महायुतीमधील जे मित्रपक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी, यामध्ये आता जोरदार रस्सीखेच होणार का की भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांना फलटण तालुक्यात एकत्र घेणार? सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा जर संघर्ष झालाच तर फलटणमध्ये मात्र माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अनेकदा स्पष्ट केले आहे की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था या महायुतीतील घटक पक्ष एकत्र लढणार आहे. हे होत असताना आगामी काळामध्ये आता भारतीय जनता पक्ष फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, यांना किती जागा सोडणार हे महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याही अगोदर आता भारतीय जनता पक्षाने फलटणमध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर या फलटण तालुक्यातील अनेक गावांमध्ये जाऊन आपली भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून बैठका घेत आहेत. मागील 2 दिवसापूर्वी बरड जिल्हा परिषद गटामधील कुरवले असेल, राजुरे असेल, मंजोडे असेल, त्याचबरोबर बरड असेल, या ठिकाणी ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी बैठका घेऊन जिल्हा परिषदेसाठी संभाव्य इच्छुक असलेले संतोष गावडे पाटील यांच्याबरोबर त्यांनी बैठका घेतल्या आहेत. कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आपण आगामी काळामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याच्या सूचनाही त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचा नुकताच सांगवी या ठिकाणीही जोरदार कार्यक्रम संपन्न झाला. सांगवी विकास सोसायटीच्या कार्यक्रमाचे निमित्त असताना मंत्री जयकुमार गोरे यांना आमंत्रित करून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी जोरदार कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्याचबरोबर महिला मेळावाही या ठिकाणी संपन्न झाला. ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सांगवीमध्ये मोठ्या प्रमाणात संपन्न झाला होता. त्याचबरोबर ढवळे या ठिकाणीही विष्णुपंत लोखंडे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून प्रवेशाचा कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाने फलटण तालुक्यामध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असताना फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शिवसेना यांना आता भारतीय जनता पक्ष बरोबर घेणार का? कारण सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये सध्या भारतीय जनता पक्ष प्रथम क्रमांकावरती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा प्रमुख विरोधी पक्ष हा जिल्हा परिषदेच्या दृष्टिकोनातून भाजपचा विरोधी पक्ष म्हणून गणला जात असताना फलटणमध्ये मात्र आगामी काळामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीचा धर्म पाळणार का? कारण त्यांनी या अगोदर आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या निवडणुका एकत्र लढणार असल्याचं ठणकावून सांगितलेलं आहे. अनेकदा ठणकावून सांगितले असताना फलटणमध्ये मात्र राजेगटाची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. आगामी काळामध्ये आता भारतीय जनता पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे आणि या आगामी काळामध्ये आता भाजप राष्ट्रवादीला काही जागा देणार का, त्याचबरोबर शिवसेनेला काही जागा देणार का, हेही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, फलटणमध्ये महायुती एकत्र निवडणुका लढतील का आणि लढल्या तर जिल्हा परिषदेच्या 8 जागापैकी भाजप किती जागा घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा देईल, शिवसेनेला किती जागा देईल, याबाबत तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.